नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या सहासष्टव्या वर्धापन दिनानिमित्त CHANDUR रेल्वे येथील तहसील कार्यालयामधील परिसरात धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रताप अडसळ यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी CHANDUR रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत परेड, त्यानंतर पोलीस दलाच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. तर यावेळी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली. CHANDUR रेल्वे शहरातील तहसीलदार, एस डी ओ तसेच कर्मचारी तसेच पत्रकार बंधू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
आज सर महाराष्ट्र दिन आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र घडण्यासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं आणि हा एकत्रित महाराष्ट्र आपला उदयास आला. आज महाराष्ट्र दिनानिमित्त सर्व महाराष्ट्र महाराष्ट्रातील माझ्या सर्व जनतेला मनपूर्वक महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राची भरभराट याच पद्धतीनं अधिक गतीनं सुरू राहील हा विश्वासही व्यक्त करतो. सोबतच कामगार दिनाच्या सुद्धा माझ्या सर्व कामगार कामगार बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो.
कामगारांना काय संदेश देणार आजच्या दिवशी? कामगार बंधूंना काय संदेश देणार?
कामगार बंधूंच्या मुळंच खऱ्या अर्थानं आपण आजही संपूर्ण आपला जो देश आहे तो प्रगतीच्या वाटेवर आहे, कारण त्यांच्याशिवाय या गोष्टी घडू शकत नाही. त्यांचं जे काही योगदान आहे, त्यांचे कष्ट आहे, मेहनत आहे आणि त्यांच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीपासून तर मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्या गोष्टी आपण या देशात करू शकलो, करत आहोत. त्यामुळं त्यांचं योगदान या देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या सगळ्यांच्या निरोगी दीर्घायुष्याकरताही शुभेच्छा देतो मी आणि आजच्या प्रसंगी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.